बाईक चोरी करणाऱ्या दोघांच्या चाळीसगाव रोड पोलिसांनी मुसक्या आवळत दोन बाईक पोलिसांनी केल्या हस्तगत. चाळीसगाव रोड पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये झालेल्या बाईक चोरीच्या घटनेनंतर पोलिसांनी तात्काळ तपासाची चक्र फिरवत तपास यंत्रणांच्या माध्यमातून, त्याचबरोबर सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या आधारे दोघा चोरट्यांच्या मालेगाव येथून मुसक्या आवळत त्यांच्याकडून त्यांनी चोरी केलेल्या दोन बाईक देखील पोलिसांनी हस्तगत केल्या आहेत. चाळीसगाव रोड पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये गेल्या 8 दिवसांपूर्वी बाईक चोरीची घटना उघडकीस आलेली होती. या दरम्यान या बाईक चोरीची तक्रार पोलीस ठाण्यात दाखल झाल्यानंतर चाळीसगाव रोड पोलिसांनी तात्काळ या तक्रारीची दखल घेत बाईक चोरीची उकल करण्यासाठी तपास सुरू केला होता आणि या तपासादरम्यान सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे चाळीसगाव रोड पोलिसांनी मालेगाव येथून दोघा चोरट्यांच्या मुसक्या आवळल्या असून त्यांच्याकडून दोन बाईक देखील हस्तगत केल्या आहेत. पुढील कारवाई चाळीसगाव रोड पोलीस करीत आहेत.
नमस्कार. चाळीसगाव रोड पोलीस स्टेशनने अजून एक गुन्हा उघडकीस आणलेला आहे. दिनांक 11/9/2024 रोजी भूषण यलमार, राहणार मारुतीनगर, यांची एक होंडा युनिकॉर्न मोटरसायकल चोरी गेलेली होती. सदर मोटरसायकल चोरीचा आम्ही आमच्या तपास पथकामार्फत शोध घेत असता CCTV footage आणि इतर तांत्रिक विश्लेषण आम्ही माहिती केली. त्या आधारे आम्हाला मालेगाव येथील चोरट्याची माहिती मिळाली. त्यानुसार माझे तपास पथक मालेगाव येथे जाऊन त्याच्याकडून आमची चोरी केलेली एक मोटरसायकल तर आणलीच आणली, त्यासोबत अजून एक दुसरी एक चोरीची मोटरसायकल आणलेली आहे. सदरबाबत अधिकचा तपास पोलीस हवालदार पात्रवटे करत आहे आणि ही सदरची कामगिरी आमचे धुळे जिल्हा पोलीस दलाचे प्रमुख माननीय श्रीकांत दिवरे साहेब, तसेच ॲडिशनल SP साहेब काळे साहेब आणि आमचे माननीय रेड्डी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली चाळीसगाव रोड पोलीस स्टेशनने ही कामगिरी केलेली आहे. धन्यवाद.